नमस्कार, कलाकल्पना चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी माझ्या वडिलांसोबत एक छोटासा व्हिडिओ बनवत आहे आणि या निमित्तानं मला काही तुमच्याशी थोड्याशा मनातल्या गोष्टी शेअर करायच्या आहेत, म्हणून हा खास व्हिडिओ. त्यांनी मफलर विणायला घेतली आहे. साधारण वर्ष झालं ती मफलर विणतायत. तसं तर ही मफलर विणायला आईनेच सुरुवात केली होती आणि तिचं बघून आम्हाला घरातील जवळपास सगळ्यांनाच ही मफलर विणता येते. वडिलांना आम्ही अण्णा म्हणून हाक मारतो. अण्णा मला विचारतात की कोणत्या रंगाचा दोरा चांगला दिसेल. खूप वर्षांपासून माझी आई आणि अण्णा अशा मफलर विणतात आणि त्यांनी भरपूर अशा नातेवाईकांना मफलर विणून दिलेले आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून मला एक सांगायचं की तुम्ही समजा कोणी ज्येष्ठ व्यक्ती हा व्हिडिओ जर पाहत असाल तर या वयातही तुम्ही तुमचे छंद जोपासू शकता.
कोणता म्हणजे आता हे किती झाले समजा अं,
हो बरं, पिवळा हा हिरवा हिरवा चालू द्या, की नाही? हा तोच चांगला दिसन. हा हा हा
निम्मा हिर हिरवा आहे ना, म्हणून म्हटलं हिरवच लावा, ते दुसरं लावूच नाही आता.
हा म्हणजे हिरवा लावा मग, चालन
मध्ये गुलाबी आणि दोन्ही साईडला हिरवा असं
चालन चालन. हां, किती किती लांब झालं दाखव. हा अरे बापरे. हां हां, आता अजून हिरवा, हिरव्या रंगाची तेवढी पट्टी करायची की हिरव्या रंगाची?
करायची.
हां, म्हणजे जेवढा हिरवा पट्टा आहे तेवढा करायचा ना?
नाही नाही, ती लई लांब होती.
मग हां, भरपूर करायची ना मग.
तिथं
हां, एवढी करायची. हां हां, ठीक आहे ठीक आहे, चालेल.
करायची. काय होतं इथं इकडं जाड होईल, पातळ होईल ती, त्याच्यामुळे मग ते नको वाटलं.
हां,
मी म्हणलं दोरा बदलावा, पण ते
नाही नाही असू द्या. नाही नाही, आता जे आहे ना त्यांनीच विणून घ्या आता. चालन, झालंय, छान झालं.
वाटलं डबल लावा का काय काय दोरा,
नाही नाही, लय जाड होईन मग ती, जास्त जाड होईन.
जाड होईल. वाटलं होतं पुरं करून घ्यावा.
हा मफलर विणण्याचा लाकडी साचा बनवून घेतलेला आहे सुताराकडून. या साच्याला मधोमध अशी बरोबर खाच आहे आणि या खाचेच्या बाजूने असे खिळे फिक्स केलेले आहेत आणि या खिळ्यांच्या भोवती बरोबर असा झिगझॅग पद्धतीने विणकाम करून छान ही मफलर विणली जाते. आता या निमित्ताने मला एक सांगायचे की जेव्हा आपण आपल्या संसारातून किंवा नोकरीतून रिटायर होतो किंवा जबाबदाऱ्यातून मुक्त होतो तर तुम्ही तुमचे असे छंद जोपासले पाहिजेत. या वयामध्ये घरातील जबाबदाऱ्या आपल्या मुलांनी घेतलेल्या असतात, त्यामुळे आपल्याकडे भरपूर असा वेळ असतो. तर या वेळेचा उपयोग आपण आपल्या आवडीचं काम करण्यासाठी करू शकतो. यापूर्वी आपल्या चॅनलवर मी आईसोबत एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्या व्हिडिओमध्ये आईने एक छानशी पिशवी शिवून दाखवलेली आहे. त्या व्हिडिओलाही तुम्ही उत्तम असा प्रतिसाद दिला होता आणि हाही व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल असं मला वाटतंय. आपल्या चॅनलवर पुढे येणाऱ्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला असंच एका विणलेल्या पर्सला आतून अस्तर आणि चेन कशी जोडायची हे पाहायला मिळणार आहे. तेव्हा आपल्या कलाकल्पना चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे माझे येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. हे असं विणकाम करणं म्हणजे अगदी मेडिटेशन केल्यासारखंच आहे बघा. आपण आपल्या आवडीचं काम जेव्हा करतो तेव्हा अगदी रमून जातो, कसलंही आपल्याला चिंता प्रश्न काही आठवत नाहीत आणि आपला वेळही कसा निघून जातो ते सुद्धा आपल्या लक्षात येत नाही. आता चार पाच महिन्यापूर्वीचीच गोष्ट आहे, माझ्याकडे एका सत्तर वर्षाच्या आजींनी पर्स मेकिंगचा कोर्स पूर्ण केला. या वयात त्यांना गुडघेदुखीचा त्रास आहे तरीही त्यांनी इतक्या आवडीनं तो कोर्स पूर्ण केला आणि छान छान पर्स शिवल्या. आता कामाच्या व्यस्ततेमुळे हा पर्स मेकिंगचा कोर्स मी बंद केला आहे. या मफलरविषयी आमच्या लहानपणीच्या खूप साऱ्या आठवणी जोडलेल्या आहेत.
आमच्या लहानपणी ही मफलर आणि याचे तुरे कुठंतरी कोपऱ्यामध्ये ठेवलेले असायचे आणि आम्ही शाळेतून आल्यानंतर म्हणा किंवा सुट्टीच्या दिवशी थोडा वेळ तरी मफलर हातात घेऊन विणकाम करायचो. आणि ते थोडंसं विणकाम करून आम्हाला इतका आनंद व्हायचा की अरे असं वाटायचं की आपण एवढी लहान असून आपल्याला हे असं विणकाम येतं. आणि मग कोणी पाहुणे आले किंवा ही मफलर कोणाला दिली तर आम्ही त्यांना आवर्जून सांगायचो की ही मफलर आम्ही पण विणली आहे थोडीशी. तुमच्याकडे जर अशा काही तुमच्या लहानपणीच्या आठवणी असतील तर त्या कमेंट करून माझ्याशी नक्की शेअर करा. संध्याकाळ झाली होती आणि अंधार खूपच पडायला लागला होता, त्याच्यामुळे संपूर्ण असं विणकाम काही दाखवता आलं नाही. येणाऱ्या पुढील व्हिडिओजमध्ये पर्स मेकिंगचे तुम्हाला भरपूर सारे व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत मैत्रिणींनो. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा मैत्रिणींनो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुम्ही लाईक केल्यामुळे यूट्यूब माझे व्हिडिओ इतरांसमोर आणतं. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. तुम्ही चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जी बेल म्हणजे घंटा दिलेली आहे त्यावरही प्रेस करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.